शेतकरी मित्रांनो, BSF कंपनीचा रॅपिड ही व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. या प्लॉटला आज फक्त 30 दिवस कंप्लीट झालेले आहेत. शेतकरी पण आहेत, शेतकऱ्याची पण थोडक्यात आपण मुलाखत घेऊया इकडं. आज प्लॉटला आपले 30 दिवस कंप्लीट झाले आहेत. बरं, ह्याच्याबद्दल काय आणखी कन्सल्टिंग केलेलं, ऑनलाईन केलं आज आपल्याला, आपण आज प्लॉट व्हिजिट आलेला, त्याच्याबद्दल काय तुम्हाला वाटते?
शेड्यूल चांगला आहे तुम्ही दिलेला.
हां.
आणि वेळच्यावेळी केल्यामुळं प्लॉट आहे चांगला आहे.
बर.
आता स्टॉपिंगला येत आहे.
बर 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 आज आपण नर्सरीमध्ये बीज देऊन नर्सरी तयार करून या प्लॉटचं प्लांटेशन केलेलं आहे शेतकरी मित्रांनो.
चांगला आहे. होय होय होय.
आज 30 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आज 30 दिवसाचा आज आपण पीक पाणी दौऱ्यामध्ये मालगावलेलो आहे. आज आपण शेतकऱ्याची मुलाखत घेतलेली आहे. तुमचं जर नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव मालगाव, पवन बाळासो माळी, राहणार मालगाव. मोबाईल नंबर 8482955891.
शेतकरी आता नंबर पण सांगितलेला आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, आपल्या कन्सल्टिंग चर्चा करा आणि मगच आपल्याकडं कारले असू दे, सर्व भाजीपाल्याचं आपण कन्सल्टिंग करतो. त्यातला आज आपला पहिला शेतकरी आज आपण दिवसभर पीक पाणी दौराच करणार आहे. त्यातील आता सुरुवात झालेली आहे. जरा प्लॉट पण साहेब दाखवून घ्या त्यांना. फक्त नर्सरी लागवड करून 30 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि बावरचा मंडप आहे त्याच्यावरती शेतकरी मित्र पण पकडायला सुरुवात झालेली आहे. आपण जे शेड्यूल दिलं ते शेतकऱ्यांना तंतोतंत वापर केल्यानंतर सुंदर रिझल्ट प्लॉटवरती आले आहेत. कुठेही थ्रिप्सचा असू दे, व्हायरसचा समस्या कुठेही जाणवली नाही. धन्यवाद. आता मी पहिले लाईव्ह थांबवतो. चालते, डायरेक्ट बॅक घ्या. मला पाणी फेरोटॉप दिलेला आहे. लावण्यात आलं तर ते स्पॉट
अर्धा किलो.
इडा पेरासाठी टाकला साहेब.
एकदा दिले घेणला
रिझल्ट जोरात
मागच्या शेड्यूलला गेलो 12 एकर मॅग्नेशियम आणि
ते गेले, शेड्यूलला गेले.
आरपीचा रिझल्ट खास. आरपी मला मिळालं नाही परवा.
कशाचा?
आरपी PR
हां, PRचा. PR PR
PR
ते मिळालं नाही.
PR तर एक दोन
वसंतवाले ना.
शेतकऱ्यामध्ये मिळते PR.
नाही, शेतकरीकडे नव्हतं, वसंत कृषीवाल्याकडे बघितलं.
मी देवाल मी देवालमधून आणलो.
इथं आनंद पाटलाकडे आहे की टाकळी?
देवलमध्ये पण आहे ना.
आनंद पाटलाकडे PRचं काम आहे ना?
एवढंच का? हा.
नाही, PRचं कुठं आहे? कंपोस्ट करते जास्त. PRचं काय आम्ही कधी मागवलं नाही त्यांच्याकडं.
PRचं आहे की पोटॅश ते आहे का?
त्यांनी ते
काय
आहे की
बियाणांचं नवीन चालू केले का साहेब?
आम्ही वसंत म्हणून आणलो होतो.
PRचं वसंतकडे पण काम आहे.
होय, आम्ही बेडगेत आणतो जास्त करून. बेडगेत आमच्या गणेशला का नाही, गणेशकडे सगळं रेट पण मापात लावतो.
गणेशला आहे काय? ओके. PRचं मटेरियल खरोखर स्टँडर्ड आहे.
नेदरलँड मस्त आहे.
आम्ही बागेला पोटॅश बिटॅश तेच वापरतो PRचं. जरा ऊन जास्त वाढवाले का?
हे ऊन जरा जास्त आहे. आता आपल्याला तिवारी सरांच्याकडे जायचं आहे. तुम्ही आहे म्हणल्यावर आता आमचं काय टेन्शन गेले. चला येणार पण.
येतो एक 5 मिनिटं.
चला चला साहेब.